नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून एक ब्रेकिंग बातमी पाहणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघातील महायुती व महाविकास आघाडीचे जागा वाटप व उमेदवार निश्चित झाले आहेत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या 10 विधानसभा मतदारसंघातील संभाव्य लढती पाहणार आहोत. पहिली लढत आहे ती म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय विद्यापीठ असलेल्या कागलची. कागलमधून महायुतीकडून पालकमंत्री हसन मुश्रीफ हे रिंगणात असतील, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून समरजित घाटगे निवडणूक लढवतील. अशी ही हाय व्होल्टेज लढत आपल्याला कागलमध्ये पाहायला भेटेल. त्यानंतरचा दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर उत्तर. कोल्हापूर उत्तरमध्ये महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर व त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून सौ मधुरिमा राजे छत्रपती या निवडणूक रिंगणात असतील. त्यामुळे कोल्हापूर उत्तरमध्ये शिंदे शिवसेना विरुद्ध काँग्रेस अशी अटीतटीची लढत आपल्याला पाहायला भेटेल. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे करवीर विधानसभा. करवीरमधून काँग्रेसकडून स्वर्गीय PN Patil यांचे चिरंजीव राहुल पाटील हे उमेदवार असतील. तसेच त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे चंद्रदीप नरके निवडणूक रिंगणात असतील. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे कोल्हापूर दक्षिण. कोल्हापूर दक्षिणमध्ये काँग्रेसकडून ऋतुराज पाटील व त्यांच्या विरोधात भाजपकडून अमोल महाडिक हे निवडणूक रंगणात असतील. त्यामुळे येत्या विधानसभेमध्ये कोल्हापूर दक्षिणमध्ये महाडिक विरुद्ध पाटील असे युद्ध आपल्याला पाहायला भेटेल. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे राधानगरी विधानसभा मतदारसंघ. राधानगरीमधून शिवसेना शिंदे गटाकडून प्रकाश आबिटकर यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून KP Patil हे उमेदवार असतील. राधानगरीमध्ये दोन्ही शिवसेनेचे उमेदवार एकमेकांविरोधात लढताना आपल्याला पाहायला भेटतील. त्यानंतरचा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंदगड विधानसभा. चंदगडमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नंदाताई बाभुळकर अशी लढत आपल्याला पाहायला भेटेल. चंदगडमध्ये सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना या निवडणुकीमध्ये पाहायला भेटेल. त्यानंतरचा सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे शाहूवाडी पन्हाळा. पन्हाळा शाहूवाडी या मतदारसंघातून महायुतीकडून जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे हे निवडणूक रिंगणात उतरतील. तसेच त्यांच्या विरोधात पारंपरिक त्यांचे प्रतिस्पर्धी सत्यजित आबा पाटील यांच्यामध्ये अटीतटीची लढत आपल्याला पाहायला भेटेल.
यानंतरचा सातवा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरोळ. शिरोळ मतदारसंघातून महायुतीकडून राजेंद्र पाटील यड्रावकर हे उमेदवार असतील, तर त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून माजी आमदार उल्हास पाटील हे निवडणूक रिंगणात असतील. शिरोळमध्ये या दोन्ही उमेदवाराव्यतिरिक्त राजू शेट्टी यांच्याकडून एक उमेदवार दिला जाईल. तसेच गणपतराव पाटील हे सुद्धा निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. त्यानंतरचा नववा मतदारसंघ आहे तो म्हणजे इचलकरंजी विधानसभा. येथे भाजपकडून नुकताच पक्ष प्रवेश केलेले राहुल आवाडे भाजपचे उमेदवार असतील. तसेच त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे मदन कारंडे निवडणूक लढवतील. यानंतरचा शेवटचा मतदारसंघ आहे तो म्हणजे हातकणंगले. हातकणंगलेमधून काँग्रेसकडून राजूबाबा आवळे उमेदवार असतील. तसेच त्यांच्या विरोधात भाजप किंवा जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून दलित मित्र अशोकराव माने यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. अशा प्रकारे कोल्हापूर जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेस 4 जागावर, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष 3 जागावर व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष 3 जागावर निवडणूक लढवेल. तसेच महायुतीकडून भाजप 3 जागावरती, शिवसेना शिंदे गट 3 जागावर, राष्ट्रवादी अजित पवार गट 2 जागावर, जनसुराज्य शक्ती पक्ष एका जागेवर, तसेच अपक्ष 1 अशी निवडणूक लढवली जाईल. येत्या काही दिवसांमध्ये जागा वाटप तसेच उमेदवार हे दोन्ही आघाड्यांकडून जाहीर होतील, हे आपल्याला लवकरच पाहायला भेटेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.